नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार झालेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती कळंब यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पंधराशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. तेलरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल.
मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल. हिंगोली खनेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौदाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार पाचशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊ हजार एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे चोवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंधरा रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक दोनशे चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक आठशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल.
कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पाचशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक सहाशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक सातशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तावन्न रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तेचाळीस रुपये क्विंटल.